महायुतीचं सरकार पुन्हा सत्तेवर आल्यावर लाडक्या बहिणींना आम्ही दरमहा 1500 रुपयांऐवजी 2100 रुपये देऊ. आमचं सरकार लेना बँक नाही तर देना बँक आहे. आर्थिक संकटात अडकलेल्या शेतकऱ्यांच्या डोक्यावरचं कर्ज माफ केलं जाईल, त्यांचा सातबारा कोरा केला जाईल, अशी भरमसाठ आश्वासनं महायुतीचे प्रमुख नेते तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजित पवार यांनी अगदी बेंबीच्या देठापासून ओरडून ओरडून प्रचार सभेत दिली होती. जनतेनं त्यावर विश्वास ठेवला व याच महायुतीला पुन्हा भरभरून सत्ता दिली. पण गरज सरो अन वैद्य मरो अशी राजकारण्यांची सवयच आहे. त्याला शिंदे, फडणवीस, अजित पवार तरी कसे अपवाद ठरतील? आता तिजोरीत खडखडाट झाल्याचं कारण देऊन या महायुती सरकारनं चक्क लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्यास व शेतकऱ्यांच्या कर्जमाफीस नकार दिलाय. नुकत्याच सादर झालेल्या बजेटमध्ये त्याची तरतूद नसल्यानं याबाबत गोल गोल उत्तरं देऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस वेळ मारून नेत आहेत. पण परखड बोलणाऱ्या अजितदादांनी मात्र याच काय पुढच्या वर्षीही शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार नाही असं सांगून पुन्हा एकदा आपली अविश्वासार्हता सिद्ध केली आहे. आता जनतेच्या हाती पुढचे 5 वर्ष पश्चाताप करण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. विरोधक ओरडत राहतील, शेतकरी आत्महत्या करत राहतील, सरकार मात्र टेंडर काढण्यात व एकमेकांचा हिशोब चुकता करण्यातच मशगूल राहतील. काय आहे सद्यस्थितीत राज्यातील शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती? किती मोठ्या कर्जाच्या डोंगराखाली दबत चाललाय बळीराजा? जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील जनतेनं भाजपच्या नेतृत्वाखालील महायुतीला इंगा दाखवल्यानं या पक्षाचे नेते ताळ्यावर आले होते. मात्र जनतेला ठोस काही देण्यापेक्षा त्यांनी आमिष दाखवून आकर्षित करण्यावर जास्त भर दिला. लाडक्या बहिणींना दरमहा 1500 रुपये अर्थसहाय्य देण्याची घोषणा केली. फक्त घोषणाच केली नाही तर जुलैपासून पैसे वाटप करण्यास सुरुवातही केली. सरकारी तिजोरीतील पैशाचा वापर करून एक प्रकारे मतच विकत घेण्याचा हा प्रकार असल्याचा आरोप विरोधकांनी केला. पण तत्कालीन एकनाथ शिंदे सरकारला त्यांना काहीच फरक पडणार नव्हता. सरकारच्या आमिषांना लाडक्या बहिणी भुलल्या. निवडणुकीपर्यंत सुमारे 5 महिने राज्यातील तब्बल 2 कोटी 40 लाख महिलांना दरमहा 1500 रुपये मिळत गेले. बहिणी खुश झाल्या. दुसरीकडे कर्जाच्या ओझ्याखाली पिचलेल्या शेतकऱ्यांनाही पुन्हा महायुती सरकार येताच कर्जमाफी देण्याचं आश्वासन देण्यात आलं. खरं तर आधी काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी हे आश्वासन दिलं होतं, पण त्यामुळे आपली नौका बुडेल की काय अशी भीती वाटू लागल्यानं महायुतीच्या नेत्यांनीही कर्जमाफीचं आश्वासन देऊन टाकलं.
इतकंच नव्हे तर जाहीरनाम्यातही त्याचा उल्लेख केला. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात महायुतीकडून शेतकरी कर्जमाफी व लाडक्या बहिणींना 2100 रुपये देणं हे दोनच मुद्दे जास्त प्रकर्षानं मांडण्यात आले. जनतेनं या लोकांवर विश्वास ठेवला व 288 पैकी 232 आमदार महायुतीचे निवडून दिलेत. यात लाडक्या बहिणींच्या मतांचा वाटा सर्वात मोठा होता. पुन्हा महायुतीचं सरकार आलं. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले. एकनाथ शिंदे, अजित पवार उपमुख्यमंत्री झाले. जनतेनं त्यांना त्यांच्या आश्वासनांची आठवण करून दिली. आता मार्च मध्ये बजेट पाहू असं सांगून त्यांनीही 3 महिने वेळ काढूपणा केला. मार्च महिन्यात अजित पवार यांनी आपल्या कारकिर्दीतील 11वं बजेट सादर केलं. मात्र त्यात लाडक्या बहिणींना 2100 रुपये अनुदान व शेतकरी कर्जमाफीचा शब्दही नव्हता. त्यामुळे आता जनतेत चीड निर्माण झाली आहे. कालपर्यंत आज करू उद्या करू अशी आश्वासनं देणारे हे नेते आता थेट हात वर करून आश्वासन प्रति जबाबदारी झटकतायत. महिला व बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी तर आम्ही लगेच याच वर्षी लाडक्या बहिणींना 2100 रुपये देऊ असं कधीच म्हणालो नव्हतो असं सांगून जबाबदारी झटकण्यास सुरुवात केली. त्या पाठोपाठ शिंदे सेनेच्या नेत्या व विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनीही असं काही लगेच देण्याचं ठरलं नव्हतं असं सांगत तटकरेंची री ओढली आहे. शिंदे फडणवीस मात्र अजूनही देणार देणार एवढंच सांगतायत. मूळ कळीचा मुद्दा आहे तो शेतकरी कर्जमाफीचा. राज्यातील 80 लाख कर्जबाजारी शेतकरी या निर्णयाची वाट पाहत होते, पण बजेटमध्ये हाही निर्णय झालेला नाही. आता अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी तर बारामतीतील एका कार्यक्रमात बोलताना या वर्षीच काय पण पुढच्या वर्षीही कर्जमाफी मिळणार नसल्याचं सांगून शेतकऱ्यांनाच 31 मार्चच्या आत कर्जाचे हप्ते भरून टाका असा दमच भरलाय. आपण आश्वासन पाळत नसल्याबद्दलचा जराही खेद किंवा खंत अजित पवारांच्या चेहऱ्यावर या गोष्टी सांगताना दिसत नव्हता. बारामती येथील माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या कार्यक्रमात अजित पवार यांनी म्हटलंय की सध्या कर्जमाफी देण्यासारखी राज्याची आर्थिक परिस्थिती नाही. 7,00,020 कोटींचा अर्थसंकल्प सादर करत असताना जवळपास 65,000 कोटी रुपये वीज माफी देण्यात आली आहे. तुम्हाला जरी माफी दिसत असली तरी त्याचे पैसे सरकारला भरावे लागतात. लाडक्या बहिणींसाठी देखील अर्थसंकल्पात मोठी तरतूद करावी लागली आहे, हे सर्वांनी लक्षात घ्यावं. राज्यातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या सर्वांचे पगार आणि निवृत्ती वेतनासाठी 3.5 लाख कोटी रुपये व कर्जाच्या व्याजापोटी 65,000 कोटी असे 4,15,000 कोटी यातच जात आहेत असं सांगून अजित पवारांनी कर्जमाफीच्या बाबतीत हात वर केलेत. त्यामुळे आता महायुतीला मतदान करणाऱ्या शेतकऱ्यांना कपाळावर हात मारून घेण्याशिवाय पर्याय उरलेला नाही. राज्यात यावर्षी अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. त्यातही जी पिकं हाती आली त्याला योग्य भाव मिळू शकला नाही. कापूस, सोयाबीनचा उत्पादन खर्चही निघू शकलेला नाही. त्यामुळे शेतकरी कर्जबाजारी होत चाललाय. डिसेंबर अखेर राज्यातील 80 लाख शेतकऱ्यांच्या डोक्यावर सुमारे 30,000 कोटी रुपयांपर्यंतचं कर्ज होतं. मार्च अखेर ही रक्कम व्याजासह 35 ते 40 हजारांपर्यंत वाढण्याची शक्यता आहे. हाती पैसे नसल्यामुळे शेतकरी कर्ज परतफेड करत नाहीयेत. त्यातच लोकसभा निवडणुकीपासूनच सत्ताधारी महायुती व विरोधक महाविकास आघाडीचे नेते कर्जाचा एकही पैसा भरू नका, आम्ही सत्तेवर आलो की कर्जमाफी करू अशी भाषणं ठोकत फिरतायत. त्यावर विश्वास ठेवून गेल्या वर्षभरापासून शेतकऱ्यांनी कर्जाचे हप्ते भरणं बंद केलं. त्यामुळे बँका देखील अडचणीत आल्यात. आज घडीला राज्यात सहकारी बँकांचे सुमारे 15 ते 16 हजार कोटी रुपये, खासगी बँकांचे 1,500 कोटी, विभागीय बँकांचे 4.5 लाख कोटी व जिल्हा मध्यवर्ती बँकांचे 7 लाख कोटी रुपयांचं कर्ज शेतकऱ्यांकडे अडकलेलं आहे. त्यावर व्याजाची रक्कम दिवसेंदिवस वाढत जाते, ती गोष्ट वेगळी. गेले वर्षभर पुढाऱ्यांच्या शब्दावर विश्वास ठेवून ज्यांची ऐपत होती त्या शेतकऱ्यांनीही कर्ज परतफेड केली नाही. त्यामुळे वर्षभरात त्यांच्या डोक्यावरही व्याजाची रक्कम चांगलीच वाढली आहे. मराठवाडा, विदर्भात हा प्रश्न जास्त बिकट आहे. आर्थिक अडचणीमुळे येथील शेतकऱ्यांच्या आत्महत्याचं प्रमाण वाढतंय. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या वारसांना मदतीची रक्कम देण्यासही सरकारनं हात आखडता घेतलाय. त्यातच आता कर्जमाफीही देण्याची सरकारची इच्छा नसल्यानं बळीराजा पुन्हा अडचणीत आल्याशिवाय राहणार नाही. पण आता शेतकऱ्यांच्या हाती काहीच राहिलेलं नाही. भक्कम बहुमताचं सरकार आल्यानं सत्ताधाऱ्यांना असुरक्षिततेची भीती राहिलेली नाही. आधीच लाडक्या बहिणींना व आमदारांवर पैशाची उधळपट्टी झाल्यानं सरकारच्या तिजोरीत खडखडाट झालाय. सरकारवरही कर्जाचा बोजा वाढतोय. त्यामुळे आर्थिक शिस्त लावण्यासाठी कर्जमाफीसारखे निर्णय परवडणारे नाहीत, हे राज्याचे अर्थमंत्री असलेले अजित पवार सांगतायत. पण मग निवडणुकीच्या काळात ही आश्वासनं देताना हे सरकार व सरकारमधील नेते झोपले होते का? सरकारची तिजोरी तेव्हाही याच महायुतीच्या ताब्यात होती. तेव्हा त्यांना तिजोरीतील खडखडाट ऐकू येत नव्हता का? निवडणुकीच्या प्रचारात मशगूल असलेलं सरकार तेव्हा बहिरं झालं होतं का, असा प्रश्न बळीराजा विचारतोय. पण त्याचा काहीही परिणाम निर्ढावलेल्या सरकारवर होणार नाही. पुढच्या निवडणुकीच्या आधी पुन्हा एकदा अशाच लोकप्रिय घोषणा करून हे नेते जनतेचा राग तात्पुरता का होईना दूर करतील व पुन्हा सत्ता मिळवतील. हेच कलियुगातील राजकारण आहे.